बाळासाहेब ठाकरे यांचं निधन झाल्यानंतर दोन दिवस त्यांचा मृतदेह तसाच ठेवला होता. तसेच बाळासाहेब ठाकरे यांच्या हाताचे सुद्धा ठसे घेण्यात आले होते. हे ठसे नेमके कशासाठी घेण्यात आले होते असा खळबळजनक आरोप eknath shinde गटाचे नेते ramdas kadam यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केलाय. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेचा दसरा मेळावा काल मुंबईत पार पडला आणि या मेळाव्यात अनेक नेत्यांची भाषणं झाली. यामध्ये ज्येष्ठ नेते ramdas kadam यांचं सुद्धा भाषण झालं आणि या भाषणात ramdas kadam यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर सडकून टीका केली आहे. यावेळी ramdas kadam यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे निधन झालं त्यावेळी काय झालं होतं याबाबत सुद्धा मोठं भाकीत ramdas kadam यांनी केलंय. त्यांनी काही प्रश्न सुद्धा उपस्थित केलेत, यावर सविस्तर बोलणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. गोरेगावच्या नेस्को सेंटरमध्ये eknath shinde यांच्या शिवसेनेचा काल दसरा मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये शिवसेना नेते ramdas kadam यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेवर जोरदार टीका केली. त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर मातोश्रीवर घडलेल्या घटनांचा अक्षरशः पाढा सर्वांसमोर वाचून दाखवला. ramdas kadam यांनी भाषणात म्हटलं की शिंदे साहेब, एक विनंती आहे तुम्हाला, शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं, त्यांची बॉडी मातोश्रीवर किती दिवस ठेवली होती, याबाबत सखोल माहिती काढा. मी जबाबदारीनं बोलतोय. शिवसेना प्रमुख यांच्यावर उपचार करणारे डॉक्टर आजही जिवंत आहेत, त्यांना विचारून घ्या, उद्धवजींनी दोन दिवस शिवसेना प्रमुखांची बॉडी का ठेवली होती? मी मातोश्रीच्या बाकड्यावर आठ दिवस झोपलो होतो, सगळं कळत होतं, पण हे सगळं कशासाठी होतं? कोणीतरी सांगितलं की बाळासाहेबांचे ठसे सुद्धा घेतले होते, ते काय नेमकं होतं? सगळी चर्चा तिथे चालली होती. बरं, ते एवढ्यावरच थांबले नाही तर बाळासाहेबांचं मृत्यूपत्र कुणी केलं, कधी केलं, त्यामध्ये सही कोणाची होती, सगळी माहिती काढा असं म्हणत त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर तीव्र निशाणा साधला. उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाचा हव्यास होता, त्यांनी शिवसेना प्रमुखांच्या विचारांना तिलांजली दिली असा गंभीर आरोप सुद्धा त्यांनी त्यांच्यावर केलाय. ramdas kadam यांनी आरोप करत हे सुद्धा म्हटले की उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस सोबत जाऊन शिवसेना सोनिया गांधी यांच्या पायाखाली बांधली. ते पुढे म्हणाले, पण सर्व शिवसैनिक आज eknath shinde यांच्या पाठीशी उभे आहेत. मुंबई तुमची, भांडी घासा आमची अशी घोषणा होण्याचा काळ होता, पण आता उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या नेत्यांची परिस्थिती बदलली आहे. आज ते राज ठाकरे यांच्याकडे भिकेचा लोटा घेऊन जात आहेत. आज हे राज ठाकरे यांच्याकडे भिकेचा लोटा घेऊन जात आहेत असं म्हणत आता एक काय दहा भाऊ आले तरी काही फरक पडणार नाही. आज मराठी माणसाला मुंबई बाहेर करण्याचं पाप उद्धव ठाकरे यांचं आहे. ते तीस वर्ष टक्क्यांचं राजकारण करत होते. मुंबईचा महापौर आपला असला तरी तिथे जायचा अधिकार आम्हाला नव्हता असं तेच कधीही दाखवायचे असंही ते म्हणाले. हे सगळं सांगून ramdas kadam यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार आरोप केलेत आणि राजकारणातील घडामोडींवर एक नवीन प्रकाश टाकलाय. यावर नक्कीच चर्चेला उधाण येईल. या आरोपांवरून चंद्रकांत खैरे, अंबादास दानवे आणि सुषमा अंधारे यांनी ramdas kadam यांच्यावर टीका केली आहे. उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांच्यासोबत एकत्र येण्याबाबत भाष्य केलं तर eknath shinde यांनी यावर चिंता करण्याची गरज नसल्याचं म्हटलंय.
जे पळवलं ते पितळ होतं, माझं खरं सोनं माझ्याकडे आहे असं उद्धव ठाकरे म्हणाले. तर शिवसैनिक हीच आपली संपत्ती असल्याचं eknath shinde यांनी सांगितलं. तर अंबादास दानवे यांनी रामदास यांना नमक हराम सुद्धा म्हटलंय. आता या आरोप प्रत्यारोपचा काय परिणाम होईल हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या सर्व गोष्टींबद्दल काय वाटतं? ramdas kadam यांनी केलेले आरोप तुम्हाला पटतात का? नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.